आज आपण maharashtra Udyojak परिवारची मीटिंग ऑर्गनाईज केली नवी मुंबई इथे. तर या मीटिंगमध्ये मॅडम उपस्थित होत्या. तर तुम्हाला या मीटिंगबद्दल कसं वाटलं आणि तुमच्या जे बिझनेसबद्दलचं काय कसं वाटलं रिस्पॉन्स त्या संदर्भात?
ओके, नमस्कार. मी अभिनेत्री ज्योती निमसे. आज मी maharashtra Udyojak parivar या मीटिंगसाठी उपस्थित राहिले होते आणि मी म्हणेन की खूप सुंदर उपक्रम हा मंगेश सरांनी आयोजित केलेले आहेत. सगळ्यात आधी त्यांचे मनापासून आभार. तर असं म्हटलं जातं की मराठी माणूस हा व्यवसायात मागे आहे किंवा मराठी माणूस हा एकमेकांचे पाय खेचतो व्यवसायात वगैरे. सो ह्याचं एक्झॅक्टली अपोजिट चित्र मला आज इथे बघायला मिळालं की प्रत्येक जण एकमेकांना हेल्प करत होता आपापल्या व्यवसायाबद्दल आणि एकमेकांना लीड्स देत होते. आणखी एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे एक छोटासा एक उपक्रम झाला सायबर क्राईमच्या बद्दल. त्यांनी खूप महत्वाची माहिती सांगितली. तुम्ही माझ्या मागे इथे बॅनर बघू शकता. सो त्यांनी खूप इन्फॉर्मेटिव्ह एक उपक्रम तिथे आयोजित केला होता की ज्यामध्ये सायबर क्राईम्स कशा पद्धतीने होतात, कोणत्या कोणत्या मीडिया मार्फत होतात आणि कसे होतात आणि त्यामधून आपण कसं वाचलं पाहिजे, आपण त्याची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे की आपल्यासोबत तो फ्रॉड नको व्हायला वगैरे, कारण की आजकाल हे प्रमाण खूप वाढलेलं आहे. सो त्याबद्दल सुद्धा खूप छान माहिती दिली. सो त्यासाठी सुद्धा सरांचे खूप खूप आभार. आणि ऑब्व्हियसली आपला भूषण आता माझ्यासोबत आहे अँड त्याने आता नुकताच एक युट्यूब चॅनल सुरू केलेला आहे की ज्याच्यामध्ये तो मराठी माणसांना व्यवसायाबद्दल माहिती देतो. सो तुम्ही पण त्याचं युट्यूब चॅनल अगदीच फॉलो करू शकता. आणि जर तुम्ही सुद्धा marathi Udyojak असाल आणि तुम्हाला सुद्धा असं पुढे तुमच्या व्यवसायात प्रगती करायची असेल तर अगदीच तुम्ही या मीटिंगमध्ये सहभागी होऊ शकता. धन्यवाद.
maharashtra Udyojak परिवारला नक्कीच फॉलो करा. जय महाराष्ट्र.